चाळीसगाव शहरात आज स्वर्गीय राजीवदादा देशमुख यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिकांच्या वतीने विशेष चहा वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
मी वसंत मरसाळे. या ठिकाणी आज आम्ही 30 नोव्हेंबरचं उद्दिष्ट साधून राजीवदादा यांची जयंती साजरी करतो आहोत. त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी कपशीमध्ये लोकांना चहा पाण्याचा कार्यक्रम करत आहोत. त्या राजूदादांचे विचार हे सदैव आमच्या मनात तेवत राहतील. आम्ही त्यांची विचारधारा घेऊन सरी पुढं अभिषेकदादांचे हातभार करण्यासाठी सदैव सोबत राहू.
कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय राजीवदादा देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी स्वर्गीय राजीवदादा अमर रहे, अमर रहे या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी त्यांचे चिरंजीव अभिषेक देशमुख यांच्यासह नागरिक भावूक झाले होते. कार्यक्रमाला श्रीमती पद्मजा देशमुख तसेच त्यांचे चिरंजीव अभिषेक देशमुख यांनी उपस्थित राहून दिवंगत राजीवदादांना आदरांजली वाहिली. तसेच प्रभागातील ज्येष्ठ, लहान, तरुण नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन जयंती कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Anand Gangurde, India Sting News, Chalisgaon.